हिकमत उढाण धनुष्यबाण हाती घेणार अशी चर्चा सुरू झाली आहे. पण कोण हे हिकमत उढाण, आज आपल्याला त्यांच्याविषयी माहिती घेऊयात. अलीकडेच shivsena पक्ष फुटलाय आणि दोन गट निर्माण झालेत, उबाठा गट आणि शिंदे गट. तसंच राष्ट्रवादी पक्षामध्ये सुद्धा शरद पवार गट आणि अजित पवार गट असे दोन गट निर्माण झालेत आणि ह्याचा परिणाम सगळ्या महाराष्ट्रावरती झालाय आणि यावरतीच पुढच्या राजकारणाची दिशा काय असेल हे सुद्धा ठरल्या जाईल. सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि त्यातच ghansawangi मतदारसंघात कोणती जागा कोणाला सुटेल हे अजून स्पष्ट नसलं तरी सुद्धा अंदाज आपण घेऊ शकतो. यामध्ये शरद पवार गट, उबाठा गट एकत्र निवडून लढणार हे चित्र स्पष्ट आहे आणि यानुसार ही जागा पवार गटाला सुटणार हे मात्र तितकंच खरं. मग शिंदे गटामध्ये प्रवेश केल्याशिवाय उढाण यांना पर्यायच नाहीये. अलीकडेच भाजपातर्फे सतीश घाटगे पाटील हे सुद्धा मैदानामध्ये असतील किंवा उमेदवारीसाठी ते इच्छुक आहेत, पण भाजपा आणि शिंदे गटाची युती असल्यामुळे ही जागा shivsena शिंदे गटाला सुटणार, म्हणूनच मतदारसंघातनं जनतेनं आपण शिंदे गटातनं लढावं असा आग्रह उढाण यांच्यासमोर ठेवलाय. लोकांमध्ये चर्चेला सुरुवात झाली की हिकमत उढाण हे शिंदे गटातनंच धनुष्यबाण हाती घेणार आहेत. आता ह्यामधलं कितपत खरं ठरतं हे बघूयात. 2014 मध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू असतानाच विरोधकांकडनं मुंबईचं पार्सल मुंबईला परत पाठवू असाही प्रचार केला आणि ह्या तिरंगी लढतीमध्ये भाजपाकडनं विलासबापू खरात तर राष्ट्रवादी पक्षाकडनं राजेश टोपे आणि shivsena ह्या पक्षाकडनं डॉक्टर हिकमत उढाण यांना तिकीट जाहीर झालेलं होतं. आणि ह्या अटीतटीच्या लढतीमध्ये भाजपा आणि shivsena पक्षाचं मतविभाजन झालं आणि राष्ट्रवादी काँग्रेस ह्या पक्षाचे राजेश टोपे हे विक्रमी मतं घेऊन विजयी झाले. 2014च्या निवडणुकीमध्ये राजेश टोपे 98,030 मतं, विलास खरात यांना 54,554 मतं आणि डॉक्टर हिकमत उढाण यांना 45,657 मतं मिळालेली होती. मी जरी पराभूत झालो तरी सुद्धा ghansawangi सोडून जाणार नाही असा शब्द हिकमत उढाण यांनी मतदारसंघामधल्या जनतेला दिलेला होता. मुळात ghansawangi मतदारसंघ जालना जिल्ह्यामधला एक मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ 2009च्या मतदारसंघाच्या फेररचनेनंतर अस्तित्वात आलेला होता. पूर्वी अंबड विधानसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट होता आणि पुनर्रचनेनंतर अंबड विधानसभा मतदारसंघाचं अस्तित्व समाप्त झालं आणि त्याऐवजी संपूर्ण ghansawangi तालुका आणि अंबड आणि जालना तालुक्यामधल्या काही गावांचा मिळून हा ghansawangi नवा मतदारसंघ तयार झाला. हा मतदारसंघ जालना जिल्ह्यातला असला तरी सुद्धा लोकसभेसाठी तो परभणीमध्ये येतो. या ठिकाणी राजेश टोपेंचे वडील अंकुशराव टोपे हे सुद्धा 1972 मध्ये काँग्रेस उमेदवार अण्णासाहेब उढाण यांच्यासारख्या दिग्गज नेत्याचा पराभव करून विधानसभेवरती निवडून आलेले होते. 1991ला अंकुशराव टोपे हे काँग्रेसच्या तिकिटावरती जालना लोकसभा निवडणूक लढवून विजयी झाले आणि तेव्हापासनं टोपे पितापुत्रांची जिल्ह्याच्या राजकारणावरती मजबूत पकड बसली आहे. पण 2019ला हे चित्र पालटलं आणि भाजप shivsena एकत्र लढतीमध्ये टोपेंना उढाण यांनी काटेकी टक्कर दिली आणि फक्त 3,409 मतांनी उढाण यांचा निवडणुकीमध्ये पराभव झाला. ह्या निकालामध्ये राजेश टोपेंना 1,07,849 मतं तर उढाण यांना 1,04,440 मतं मिळाली. हिकमत उढाण यांचा 2019 मधला वाढलेला जनसंपर्क आजही तसाच आहे की त्यामध्ये काही कमी झाली आहे, कार्यकर्ते इतर गटांमध्ये सक्रिय झालेत का, यावरतीच आता 2024चा निकाल अवलंबून आहे.
महायुतीतर्फे सतीश घाडगे यांना चंद्रशेखर बावनकुळे यांनी घनसावंगीचं तिकीट जाहीर केलं आणि महाविकास आघाडीतर्फे राजेश टोपेंना तिकीट जवळपास निश्चितच आहे. त्यामुळे जरी उढाण हे शिंदे गटामध्ये गेले तरी सुद्धा त्यांना महायुतीच्या तिकिटासाठी मात्र रस्सीखेच करावी लागणार आहे हे नक्की आहे. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली आहे तेही आम्हाला कमेंट करून सांगा आणि पाहत रहा satte pe satta.